अपक्ष उमेदवार होते आणि तुम्ही लोकसभेला काय केलं सुधाकर घारे यांनी लोकसभेला जे मताधिकार द्यायचं होतं त्यांच्या मतदारसंघात जिल्हा परिषदमध्ये चांगलं मतदान दिलं पण तुम्ही स्वतः तिथं मतदान न देऊ शकले आणि तिथे ह्या लोकसभेत मायनस खालापूर आणि कर्जत मतदारसंघ होता विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेला गद्दारी केली ती पहिले मातोश्रीवर केली शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेत आणि तिथून निवडणूक लढली आणि नंतर मातोश्रीच्या पायऱ्या साठून परत तुम्ही शिवसेनेत गेलेत आणि नंतर प्रमुख झालेत आणि नंतर तिथून आमदार झालेत तुमचे काळे धंदे हे जग जाहीर आहेत ते काढायला वेळ लागणार नाही सगळा बायोडेटा आमच्याकडं तयार आहे वेळ पडला तो वेळेवर बायोडेटा काढू जर आमचे नेते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष साहेब असतील आदित्य असतील अनेकेत असतील यांच्या बाबतीत जर कुठले अपशब्द काढलेत तर आत्ता ही पत्र परिषद मी बोलतोय पण वेळेला जर वेळ आली तर तुम्हाला ती जागा आमच्या राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्त पदा दाखवून देतील आणि तुमचे जे काळे धंदे आहेत तुमच्या भावाने केलेला सावंतांच्या ज्या नगरसेवकाचा हल्ला ह्याची संपूर्ण कल्पना आम्हाला आहे आणि त्यावेळेला झालेली ते त्यांच्यावर हल्ला हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि जग जाईल आहे ज्या वेळेला गुवाहाटीला तुम्ही पळून गेले त्या गुवाहाटीवर टेबलवर नाचताना तो तुम्ही नागडा नाच केलात तर महाराष्ट्राने उभ्या पाहिलेला आहे या अजून काहीतरी किती गोष्टी आहेत ते फक्त झाकली मुठ आहे सवा लाखाची उघडी केली तर तुम्ही संपूर्ण मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा फिरू शकत नाही एवढं तुम्हाला आज महाराष्ट्राच्या भूमीमध्ये अशी भाषा वापरणं आणि ही भाषा वापरणं हे शोभत नाही रायगडच्या खासदार म्हणून आज जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे कार्यक्रम मान्य सुनील तटकर साहेब असतील ते अनिकेबाई हे छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज आणि ज्या रीती रिवाज आहेत संस्कृती आहेत त्या संस्कृतीचं पालन पोषण साहेब आहेत आणि ते पालन करण्याची भूमिका आमच्या मतदारसंघातल्या जिल्ह्यामध्ये सर्वजण आम्ही करत आहोत आणि ह्याच्या पुढं जर हे वाचाल शब्द तुम्ही परत काढले तर आम्हाला रस्त्यावर उतरून कशा पद्धतीने आंदोलन करावे लागेल त्यावेळेस तुम्ही समजून जा एवढं तुम्हाला ही वजा धमकी असेल असं समजा एवढी तुम्हाला विनंती करतो